नमस्कार मित्रांनो, आपल्याला पाढे पाठ करताना खूप अडचणी येतात. तसे आपले एक ते नऊ किंवा दहापर्यंतचे पाढे आपले पाठ असतात, पण दहाच्या पुढचे पाढे पाठ करणं आपल्याला अवघड जातात. तर आपण एक ट्रिक पाहूयात की दहाच्या पुढचे पाढे आपण श नव्याण्णव किंवा शंभरपर्यंतचे पाढे आपण कशा पर कशा प्रकारे आपण तयार करूयात. तर सर्वप्रथम एक छोटीशी ट्रिक आपण या ठिकाणी पाहूयात. दहा ते शंभर पर्यंतचे पाढे तयार करणे तयार करणे तर सोपी ट्रिक आपण या ठिकाणी पाहूयात. तर सर्वप्रथम आपण या ठिकाणी पाहूयात अकराचा पाढा कसा तयार करायचा किंवा बाराचा पाहूयात. बाराचा पाढा आपण या ठिकाणी कसा तयार करायचा तर पाहूयात. तर आपल्याकडे एक आणि दोन हे दोन अंक या ठिकाणी आहेत. तर अगोदर आपण या डावीकडचा अंक जो आहे एक, तर हा पाढा या ठिकाणी लिहून घेऊयात. तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा. त्यानंतर उजवीकडचा जो अंक आहे दोन, तर तोही पाढा आपण या ठिकाणी लिहून घेऊयात. दोनचा पाढा आहे म्हणजे बेचा पाढा आहे. बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंच दहा, बे सकम बारा, बे साती चौदा, बे आठी सोळा, बे नम अठरा आणि बे दहावे वीस. आता हे जे अंक आपल्या समोर आले ते आपण या ठिकाणी लिहून घेऊयात. बारा चोवीस, याच्या अगोदर कुठला अंक नाही म्हणून चोवीस, छत्तीस, अठ्ठेचाळीस. आता या ठिकाणी काय झालेलं आहे की पाचच्या नंतर या ठिकाणी दहा आलेले आहेत, पण बारा पंच पाचशे दहा तर होत नाही. तर मग काय करायचं, हा एकक स्थानचा जो अंक आहे तो अगोदर लिहून घ्यायचा या ठिकाणी, आणि हा दशक स्थानचा आणि हे पाच जे राहिलेले आहेत याची बेरीज करून घ्यायची, ते होते साठ. त्याचप्रमाणे हा एकक स्थानचा अंक आपण या ठिकाणी लिहून घेतला आणि या सहा आणि एक ची बेरीज केली ती होते सात. त्याचप्रमाणे हा चार आपण या ठिकाणी लिहून घ्यायचा आणि सात आणि एक ची बेरीज करायची ती होते आठ. त्याचप्रमाणे ह्या सहा या ठिकाणी लिहून घ्यायचा आणि आठ आणि एक ची बेरीज करायची ती होते नऊ. हा आठ या ठिकाणी लिहून घ्यायचा आणि या नऊ आणि एक ची बेरीज होते दहा, ते होतील एकशे आठ. हा शून्य या ठिकाणी लिहून घ्यायचा आणि या दहा अधिक दोन ची बेरीज होते बारा. अशा प्रकारे आपल्याला बारा एक बारा, बारा दोन चोवीस, बारा त्रिक छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस, बारा पंच साठ, बारा सकम बहात्तर, बारा साती चौऱ्याऐंशी, बारा आठी शहाण्णव, बारा नऊ एकशे आठ, बारा दहा एकशे वीस अशा प्रकारचा पाढा तयार होईल. हाच नाही तर आपण दुसरा एक उदाहरणासाठी आपण या ठिकाणी पाढा घेऊयात. आपण या ठिकाणी घेऊयात बेचाळीसचा पाढा.
बेचाळीसचा हे पाढा आपल्याला सहज प्रमाणे सहजपणाने या ठिकाणी करता येईल. तर मग आपलं काय काय करायचं की या चारचा पाढा आपण अगोदर लिहून घेऊया. चार एक चार, चार दोन्ही आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चारा पंच वीस, चार सकम चोवीस, चार साता अठ्ठावीस, चार आठा बत्तीस, चार नऊ छत्तीस, चार दहावे चाळीस. त्यानंतर या दोनचा पाढा आपण या ठिकाणी लिहून घेऊयात. बे एक बे, बे दुनी चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंच दहा, बे सकम बारा, बे साती चौदा, बे आठी सोळा, बे नम अठरा, बे दहावे वीस. आता हे बेचाळीसचे बेचाळीस आपण या ठिकाणी लिहिलेत. या चारच्या अगोदर कुठलाही अंक नाही म्हणून हे चौऱ्याऐंशी आपण या ठिकाणी लिहिलेत. या सहाच्या अगोदर नाही म्हणून हे एकशे सव्वीस आपण या ठिकाणी घेतलेत. आठच्या अगोदर कुठलाही अंक नाही म्हणून हे एकशे अडुसष्ट आपण घेतलेत. आणि आता या शून्यच्या अगोदर एक आहे म्हणून हा शून्य आपण या ठिकाणी लिहून घेतला आणि या वीस आणि एकची बेरीज केली ती होते एकवीस. या ठिकाणी बारा आहे तर हे दोन आपण या ठिकाणी घेऊन घेतले आणि या चोवीस आणि एकची बेरीज आपण केली ती होते पंचवीस. या ठिकाणी चौदा आहे तर चार आपण या ठिकाणी लिहून घेतले. अठ्ठावीस आणि एकची बेरीज केली ती होते एकोणतीस. त्यानंतर या ठिकाणी सोळा आहे तर या ठिकाणी आपण सहा घेतले आणि या बत्तीस आणि एकची बेरीज केली ती होते तेहतीस. या ठिकाणी अठरा आहे तर या ठिकाणी आपण आठ घेतले आणि या छत्तीस आणि एकची बेरीज केली ती होते सदोतीस. आणि या ठिकाणी वीस आहे तर शून्य आपण या ठिकाणी घेतलं. चाळीस आणि दोनची बेरीज केली ते होते चाळीस. या अशा प्रकारे आपण सहजपणानं कुठलाही पाढा अगदी या ट्रिकनं काही मिनिटं काही सेकंदामध्ये आपण या ठिकाणी तयार करू शकतो. तर अशा प्रकारे पाढे आपण सहज तयार करू शकतो. गणित, इंग्रजी आणि जनरल नॉलेजच्या माहितीसाठी आपल्या फ्री नॉलेज ट्वेंटी वन या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.